नमस्ते, आज मी बनवणार आहे palak Puri. चला तर आता सुरू करूया. पालक स्वच्छ धुवून मी कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे, बेसन पीठ टाकायचं आहे 2 चमच, ओवा आणि तीळ आहे ते टाकून घ्यायचे आहे 1-1 चमच, कांदा आहे कट करून घेतला ते टाकायचा आहे, अर्धा चमच नमक, हळद, अर्धा चमच जिरा पावडर, 1 चमच लाल तिखट, अद्रक लसूणचा पेस्ट 1 चमच, अर्धा चमच धनिया पावडर, 2 चमच छोट्या चमचनं तेल, थोडीशी कोथिंबीर कट केलेली. व्यवस्थित ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे पाणी टाकून थोडं थोडं. अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. लाटून घ्यायचं आहे आता चपातीसारखं. गव्हाचं पीठ 3 वाट्या लागलेलं आहे 3 वेळेस. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. अशा प्रकारे तेलात आता सोडून घ्यायचं आहे. दोन दोन सोडून घेत आहे मी. तर काढून घेतलेले आहे. अशाच प्रकारे सगळ्याच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पौष्टिक स्वादिष्ट अशा प्रकारे पालकच्या पुऱ्या एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.